प्रत्येक आई वडील आपल्या मुलांवर खूप प्रेम करतात. त्यांनी शिक्षण घेऊन मोठं व्हावं, चांगलं करिअर करावं आणि व्यवस्थितरित्या सेटल व्हावं अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आई वडिलांचं न ऐकता त्यांच्या मनाचं करत त्यांचा अपमानही करतात. अशा घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. हे प्रकरण बनासकांठा जिल्ह्यातील रैया गावातील आहे. तरुणीने काही काळापूर्वी घरातून पळून जाऊन प्रियकरासोबत लग्न केले होते. तेव्हापासून युवती तिच्या प्रियकरासोबत राहत होती. याबाबत वडिलांनी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली होती. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी मुलीचा शोध सुरू केला आणि ती सापडली. नंतर वडिलांनी तिला जाण्यापासून रोखण्याचा सर्व प्रकारे प्रयत्न केला. मुलीसमोर डोकं टेकवलं, हात जोडले, नाकही घासले, पण तरीही मुलीच्या मनाला घाम फुटला नाही आणि ती तिच्या प्रियकरासह गेली. हे सर्व पाहून वडील ढसाढसा रडू लागले. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा आणि डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत.